संविधान के निर्माण में अंबेडकर जी का कोई से दूर दूर तक कोई हाथ नहीं था। संविधान के एक्चुअल में जो ड्राफ्ट तयार किया, जिसने संविधान पर मेहनत की, कौन थे वो? स्वर्गीय श्री बी एन राव।
तुम्ही हे बघितलात किती डेंजरस आहे. देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ झाला, तरीसुद्धा काही लोकांच्या मनामध्ये जातीबद्दल आज पण तेवढाच द्वेष आहे. या व्हिडिओमधील जो माणूस आहे ना, तो बेसिकली काय सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला कळतंय? ॲक्च्युअलमध्ये त्याला सांगायचं आहे की बी एन राव हे ब्राह्मण आहेत, Dr Ambedkar हे शेड्यूल कास्ट आहेत, म्हणून बी एन राव हे डॉक्टर आंबेडकरपेक्षा वर आहेत. बेसिकली तिची त्याची ही मेंटॅलिटी आहे, त्याला हे सांगायचं आहे आणि हाच तो जातीवाद आहे. मला माझ्या जे शेड्यूल कास्टचे आणि ओबीसीचे मित्र आहेत त्यांना सांगायचं आहे. ते म्हणतात मला, कुठं जातीवाद, जातीवाद तर संपला, हे तर खूप अगोदरची गोष्ट आहे, खेड्यांमध्ये असतं जातीवाद. पण आजसुद्धा आपल्या आसपास तुम्ही बघा, तुम्हाला जातीवाद दिसेल.